नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शिरोळ खून प्रकरणात धडाकेबाज कारवाई, अवघ्या पाच तासात आरोपीला अटक. शिरोळ तालुक्यात काल सायंकाळी पाण्यावरून सुरू झालेल्या वादातून खून झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. विशेष म्हणजे या घटनेतील आरोपीला केवळ पाच तासात बेड्या ठोकण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले. दिनांक एकोणीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हरोली येथील विजय एकनाथ मुगुल मुगुलखोडे हे पाणी भरत असताना ऋषिकेश उर्फ बाळ्या गोपाळ गुजरे याने पाण्याचा हॉल बंद केला. यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्या वादाचा परिणाम असा झाला की गुन्हेगाराने विजय मुगुलखोडे व कुलदीप कांबळे या दोघांवर धारदार शस्त्रानं हल्ला केला. हल्ल्यात विजय यांचा मृत्यू झाला तर कुलदीप गंभीर जखमी झाले. घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. मात्र कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तातडीनं तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे केवळ पाच तासात आरोपी ऋषिकेश उर्फ बाळ्या गोपाळ गुजरे याला शेडशाळ इथं अटक केली. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस पुढील तपासासाठी शिरोळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही धडाकेबाज कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संतोष गळवे, राजीव शिंदे व त्यांच्या पथकानं पार पाडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.